मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पाळीव प्राण्यांच्या पालकांच्या जबाबदाऱ्या. खास करून गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये पाळीव प्राणी जर तुम्हाला बाळगायचे असतील तर काही नियम, काही चौकट आहेत का, या संदर्भात आज आपण चर्चा करणार किंवा माहिती घेणार. पहिली गोष्ट, भारतीय राज्यघटनेने प्रत्येक भारतीय नागरिकाला हक्क प्रदान केलेत, परंतु त्याबरोबर काही मूलभूत कर्तव्य पण दिली ज्याचं पालन प्रत्येक भारतीयाने केलं पाहिजे. कुठची हार्मनी म्हणा तर दुतर्फा रस्ता आहे, इकडनं या तिकडनं, दोन्ही हाताने टाळ्या वाजतात. जसं हे पाहिजे तसं तिकडनं काही त्यालाही ते पाहिजे असं येणार, हे डोक्यात राहू दे. आनंदी आणि भरभराटीच्या समुदायात राहण्याकरता पाळीव प्राण्यांच्या पालकांनी सुद्धा समाजात आनंदाने एकत्र राहण्याकरता काही जबाबदारी स्वीकारल्या पाहिजे. तर सोसायटीमधील राहणाऱ्यांकरता पाळीव प्राण्यांसाठी काही मार्गदर्शक तत्व आहेत का, आपण साधारणतः काय असू शकतात ती बघूया. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पाळीव प्राण्याला प्रशिक्षित करा. पाळीव प्राणी अस्वस्थ होऊ शकतात, त्यांना योग्य तऱ्हेने प्रशिक्षित न केल्यास ते काहीही वागू शकतात. रहिवाशांच्या अंगावर उडी मारतात किंवा भुंकतात, ज्यामुळे त्यांना भीती वाटते. पाळीव प्राण्याला पट्टा घेऊन कसं चालायचं त्याला प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं. खास करून सोसायटीमध्ये लहान मुलं असतील की एकदम ज्याला म्हणतात ना अंगा खांद्यावरती घेऊन फिरणारे लहान अगदी तान्हं बाळ असेल, अशा वेळेला आपल्या कुत्र्याने आपल्या मांजरीने त्याच्याजवळ जाऊ नये, घेऊन जाऊ नये, याकरता त्याला ते प्रशिक्षण देण्याची गरज आहे किंवा तुमच्या हातात त्याची दोरी पाहिजे. कारण आणि तेही सोडा, कधी कधी लहान मुलं सुद्धा अशा पाळीव प्राण्यांच्या अंगा खांद्यावरती जातात, त्यांची शेपटी पिळतात आणि पुढे काही होऊ शकतं. क्रमांक दोन, वेळेवरती लसीकरण करा. तुमच्या पाळीव प्राण्यांचे सर्व आवश्यक लसी वेळेवर लसीकरण करून त्याच्यात नोंदी ठेवायला पाहिजे. हे दस्तऐवज तुम्हाला भविष्यात कोणत्या अनपेक्षित परिस्थितीत मदत करेल. आणि एवढंच काय, रस्त्यावरील सुद्धा जी कुत्रे असतात, मांजरी असतात, ज्या काही पाळीव प्राणी आहेत ते रस्त्यावरती आहेत, त्यांच्याही लसीकरणाच्या मोहिमेकरता तुम्ही सोसायटीला प्रोत्साहित करू शकता. नाही यांचे पण करून टाकूया, खर्च होईल, पण त्याकरता रॅबीजपासून अनेक गोष्टींची तुमच्या सोसायटीला सुरक्षा हवी. क्रमांक तीन, समाजाच्या नियमांचं पालन करा, सोसायटीच्या नियमांचं पालन करा.
समाजात राहत आहे. काही सोसायट्यांमध्ये सामान्य रीत्याने कुठच्या वेळेमध्ये तो स्लॉट दिला तर त्या विशिष्ट वेळेमध्ये तुम्ही ही पाळीव प्राणी घेऊन फिरू शकता, तर ती तुम्ही वेळ ती पाळा. क्रमांक चार, पाळीव प्राणी बाहेर काढा. कायद्यानुसार ते आवश्यक नसलं तरी पाळीव प्राण्यांच्या पालकांनी त्यांच्या पाळीव प्राण्यांची स्वच्छता करणं उचित आहे आणि त्यांना बाहेर मोकळ्या वातावरणात फिरून आणणं आवश्यक आहे. नुसतं एका ठिकाणी कोंडलं जाणं त्यांना ते अरोगंट बनवत जातं. क्रमांक पाच, पाळीव प्राण्यांचा पर्यवेक्षण करा. तुमच्या पाळीव प्राणी प्रशिक्षित असले तरी सामान्य भागात असताना त्यांच्यावर देखरेख करणं गरजेचं आहे. तुम्ही असं समजा एकटं सोडलं तो काय करतो काय नाही करतोय, तुमचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. तुमचा प्राणी हा तुम्ही मालक नसताना तो काय ऍक्शन करतो, काय करू शकतो, एक आवाजाने तो थांबतो का नाही थांबतो, ते करणं गरजेचं. तुम्ही जबाबदार आहात. सहा, तुमच्या पाळीव प्राणी इतर प्रवाशांना एकटं सोडल्यावर त्यांना त्रास देत नाही ना हे बघणं तुमची जबाबदारी. क्रमांक सात, सोसायटी व्यवस्थापनासाठी मार्गदर्शक तत्व काही आहेत का ते बघा. दुसरे पण पाळीव प्राणी असतील, याचा आणि त्याचं काही पटत नसेल की हा तुमचा त्या समोरच्या कुत्रीवरती लाईन मारत असेल तुमचा कुत्रा, त्यांना आवडत नसेल काय करणार? पण ते भुंकणं भुंकणं किंवा शत्रू, तीन कुत्रे आले त्यातले एक दोन कुत्रे एका व्यक्ती कुत्री करता भुंकतायत, ते त्यांचे नॅचरल इन्स्टिंक्ट्स आहेत, तर त्याचे मालक असतील त्यांनी त्याच्यावरती कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. टाइम स्लॉट करा, पालकांचा एक तुमचा गट बनवा की जेणेकरून तुम्ही एकमेकांना काहीतरी माहिती देऊ शकाल. एकूण पाळीव प्राण्यांच्या पालकांच्या जबाबदारी, खास करून पॉटीच्या बाबतीत, तुमच्या कुत्र्याने किंवा तुमच्या मांजरीने किंवा तुमचे जो काही पाळीव प्राणी त्यांनी कॉमन पॅसेजमध्ये फिरताना समजा काही केलं, शिशू केलं तर ते तुम्ही उचलणं तुमचं गरजेचं आहे. ते सोसायटीचे साफसफाई करणारे उचलतील नाही. तुम्ही जपानमध्ये तर तुम्हाला लक्षात येतं ते घेऊनच फिरतात, लगेच उचलतं दोन मिनिटात. That is their duty. जेवढी स्वच्छता राखाल, जेवढे चांगले ठेवाल, तेवढं प्राणी प्राण्यांबद्दल अनेकांना त्रास नाही, त्यांना एक प्रकारचा त्याचा न्यूसन्स वाटत नाही. ही जबाबदारी मला वाटतं नक्कीच पाळीव प्राण्यांच्या पालकांची म्हणून तुम्ही घ्याल जर तुमच्याकडे असेल तर. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.